नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकतीस मे, म्हणजेच मे महिन्यातील शेवटचा दिवस, एकतीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीसच्या खेलो इंडिया युथ गेम्समध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक बी. टोटल या ठिकाणी आपल्या राज्याने एकशे अठ्ठावन्न वन फिफ्टी एट मेडल्स या ठिकाणी पटकावलेले आहेत. जर तुम्हाला असं विचारलं या एकशे अठ्ठावन्न पदकामध्ये सुवर्ण किती आहेत, रौप्य किती आहेत, कांस्य किती आहेत, तर लिहून घ्या. ही जी काही मेडल टॅली आहे, पदक तालिका आहे, याच्यामध्ये अव्वल आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राने टोटल एकशे अठ्ठावन्न पदके जिंकले, त्याच्यामध्ये अठ्ठावन्न सुवर्ण आहेत, सत्तेचाळीस रौप्य आहेत आणि त्रेपन्न कांस्य आहेत. दोन नंबरला आहे हरियाणा राज्य. हरियाणाने एकूण एकशे सतरा पदके जिंकले, त्याच्यामध्ये एकोणचाळीस सुवर्ण आहेत. तीन नंबरला आहे राजस्थान, एकूण साठ पदके जिंकले, त्याच्यामध्ये चोवीस सुवर्ण आहेत. आणि जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही गेम्स ऑर्गनाईज करण्यात आले होते ते कोठे करण्यात आले होते, तर बिहार राज्यामध्ये. आणि या रँकिंगमध्ये बिहार पंधराव्या क्रमांकावरती आहे. बिहारने छत्तीस पदके जिंकले, त्याच्यामध्ये सात सुवर्ण आहेत. सर्व गोष्टी लक्षात आल्या? ठीक आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणी भारतातील पहिले इंडियाज फर्स्ट इलेक्ट्रिक मोटार चालित सेमी क्रायोजेनिक इंजिन यशस्वीरित्या लॉन्च केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अग्निकुल कॉस्मॉस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अग्निकुल कॉस्मॉस हे काय आहे? तर चेन्नईमध्ये स्थित असलेलं स्पेस टेक स्टार्टअप आहे अग्निकुल कॉस्मॉस. यांनी काय केलं आहे? भारतातील पहिले इलेक्ट्रिक मोटार चालित सेमी क्रायोजेनिक इंजिन यशस्वीरित्या लॉन्च केलेलं आहे. दुसरा पॉईंट, मे दोन हजार पंचवीस रोजी अग्निकुल कॉस्मॉसने या इंजिनची सक्सेसफुली टेस्टिंग घेतली आहे. हे इंजिन त्यांच्या येणाऱ्या अग्निबाण लॉन्च व्हेकलला शक्ती देईल, म्हणजेच पॉवर देईल. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी अग्निकुल कॉस्मॉस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, विचारला जाणार. खालीलपैकी कोणत्या राज्याच्या अंतर्गत एक कुटुंब एक उद्योजक मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? याला इंग्रजीमध्ये काय म्हणता येईल?
वन फॅमिली वन एंटरप्रेन्युअर, बरोबर, एक कुटुंब एक उद्योजक नावाचं कॅम्पेन मोहीम सुरू करण्यात आली. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? तर पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत वन फॅमिली वन एंटरप्रेन्युअर, एक कुटुंब एक उद्योजक नावाची मोहीम सुरू करण्यात आली. उद्देश काय असणार आहे तर लिहून घ्या, प्रत्येक घरामध्ये किंवा घरोघरी उद्योजकता याची या ठिकाणी जे काही कल्चर आहे, एंटरप्रेन्युअरचं कल्चर, ते रुजवणे, ते बूस्ट करणे, ते वाढवणे. दुसरा पॉईंट, आत्मनिर्भरता, नवोन्मेष, रोजगार निर्मितीचे चालक म्हणून एम एस एम ईच्या विकासामध्ये हा उपक्रम महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत एक कुटुंब एक उद्योजक, वन फॅमिली वन एंटरप्रेन्युअर नावाचं कॅम्पेन सुरू करण्यात आलं. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी, आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचं या ठिकाणी ठिकाण आहे सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा, हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणाची संरक्षण संशोधन आणि विकास संघटना, ज्याला आपण बोलतो डी आर डी ओ, म्हणजेच काय defence research and development organisation, याचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुम्हाला माहीत असेल पर्याय क्रमांक बी समीर व्ही कामत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मग हा प्रश्न काय विचारण्यात आला तर त्यांचा जो काही कार्यकाळ आहे, ड्युरेशन आहे, तो एक वर्षासाठी एक्सटेंड करण्यात आला आहे, वाढवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर डी आर डी ओचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत, त्यांचा कार्यकाळ या ठिकाणी एक वर्षांनी वाढवण्यात आलेला आहे. कोणत्या अध्यक्षांचा? डी आर डी ओचा. फुल फॉर्म मी आता सांगितला, defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. या ठिकाणी स्थापना झाली या संस्थेची एकोणीसशे अठ्ठावन्नला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आपण आत्ताच पाहिले doctor V Kamat, Sameer V Kamat, आणि याला रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री, जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय, आणि वर्तमानमधील संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दरवर्षी तंबाखू विरोधी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, मे महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस मेला आपण दरवर्षी या ठिकाणी तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश तंबाखूच्या वापरामुळे होणाऱ्या आरोग्याच्या समस्या आणि धोक्यांबद्दल अवेअरनेस क्रिएट करणे, जागरूकता वाढवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. दुसरा पॉईंट, तंबाखूचा वापर आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे आणि त्यामुळे अनेक आजार होण्याची शक्यता असते. याच्याकडे नागरिकांचे लक्ष वेधणे हा देखील हा दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश आहे. तर एकतीस मेला आपण दरवर्षी तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी अजून एक चांगला दिवस आहे, काय आहे तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आपण जयंती साजरी करतो. दरवर्षी एकतीस मेला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती देखील आपण साजरा करतो. दोन्हीही गोष्टी कशाबद्दल आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर एकदा काय करूया, आज मे महिना संपलेला आहे, तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. बिहार कोकिळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रसिद्ध लोकगायिका डॉक्टर शारदा सिन्हा यांना मरणोत्तर कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पद्मविभूषण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार कोकिळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रसिद्ध लोकगायिका डॉक्टर शारदा सिन्हा यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. दोन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. नवी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवन या ठिकाणी झालेल्या दुसऱ्या नागरी सन्मान सोहळ्यामध्ये पंधराव्या क्रमांकाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार पंचवीस सालासाठी पद्म पुरस्कार प्रदान केले. यापैकी तिघांना पद्मविभूषण, नऊ जणांना पद्मभूषण आणि सत्तावन्न जणांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात असू द्या. या ठिकाणी झोपून बघू नका, व्हिडिओ टाइमपास म्हणून पाहू नका. वही आणि पेन घेऊन दररोज व्हिडिओ पाहण्यामध्ये, नोट्स लिहून घेण्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं महत्त्वाचं आहे. सहावा नंबरचा प्रश्न लिहून घ्या.
कासवांच्या संवर्धनासाठी आदर्श मंदिर म्हणून नियुक्त केलेले नागशंकर मंदिर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत हे जे काही नागशंकर टेम्पल आहे ते स्थित आहे. कासवांच्या संवर्धनासाठी आदर्श मंदिर म्हणून हे या ठिकाणी या मंदिराची निवड करण्यात आली. कोणत्या राज्यामध्ये आहे? आसाम. या ठिकाणी लक्षात घ्या, आसाम राज्याची स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा महत्त्वाचा आहे, विचारला जाणार शंभर टक्के. हंड्रेड पर्सेंट रेल्वे इलेक्ट्रिफिकेशन म्हणजेच काय, शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे चोवीसावे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणता बनलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हे प्रश्न ट्रिकी आहेत, विचारले जाऊ शकतात. तर शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण करणारे या ठिकाणी जे काही चोवीसावे राज्य बनलेलं आहे ते कोणतं बनलं आहे? गुजरात. मग याला लागूनच अजून एक प्रश्न तयार होतो, शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे पहिलं राज्य कोणतं आहे? तर पहिलं राज्य आहे हरियाणा. हे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे हंड्रेड पर्सेंट रेल्वे इलेक्ट्रिफिकेशन साध्य करणारं. ठीक आहे, हा जो काही टप्पा आहे दोन हजार बावीस मध्ये भारतीय रेल्वेने जारी जारी केलेला होता, म्हणजे जाहीर केलेला होता. आणि अजून जर तुम्हाला एक्स्ट्रा पॉईंट विचारला, भारतातील शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे, तर तेव्हा योग्य उत्तर असणार आहे पुदुचेरी. लक्षात घ्या, शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे पहिलं राज्य हरियाणा, पहिलं केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी आणि चोवीसावं राज्य गुजरात. या गोष्टी कन्फ्युजिंग करणार आहेत, लिहून घ्या. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा. आणि या ठिकाणी पाच महत्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, काला आजार म्हणजेच व्हिसरल लेशमॅनियासिस, काय व्हिसरल लेशमॅनियासिस नष्ट करण्यासाठी किती आफ्रिकन देशांनी सामंजस्य करार केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, टोटल या ठिकाणी सहा आफ्रिकन देशांनी सामंजस्य करार केलेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही सहा पूर्व आफ्रिकन देश आहेत ते कोणकोणते आहेत, तर लिहून घ्या, चाड, जिबुती, इथिओपिया, सोमालिया, दक्षिण सुदान आणि सुदान. दुसरा पॉईंट, जागतिक काला आजार म्हणजेच हे जे काही व्हिसरल लेशमॅनियासिस आहे हे आजाराच्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त प्रकरणे पूर्व आफ्रिकेमध्ये आढळतात, ज्यामुळे हा प्रदेश या आजाराने सर्वाधिक प्रभावित आहे, इफेक्टिव्ह आहे. आणि काला आजार हा लेशमॅनिया परजीवीमुळे होणारा जीवघेणा आजार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या क्षेत्रामध्ये नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी same hack for green infra नावाचं हॅकोथॉन सुरू करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, सिमेंट आणि बांधकाम क्षेत्र, बरोबर. तर सिमेंट आणि कन्स्ट्रक्शन सेक्टर या क्षेत्रामध्ये नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी same hack for green infra नावाचं हॅकॉथॉन या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे हॅकॉथॉन सिमेंट आणि बांधकाम क्षेत्रामध्ये नवप्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे. हे विशेषतः पर्यावरणपूरक आणि शाश्वत उपायांवरती लक्ष केंद्रित करते. तिसरा पॉईंट, सिमेंट इकोसिस्टमसाठी विशेषतः आयोजित केलेला हा अशा प्रकारचा पहिला हॅकॉथॉन असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, पहिली चेरी कार्गो ट्रेन जम्मू आणि काश्मीरहून कोणत्या शहरापर्यंत धावेल? तर पर्याय क्रमांक सी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर ते मुंबई अशी पहिली चेरी कार्गो ट्रेन तीन जून रोजी या ठिकाणी धावणार आहे. या ट्रेनद्वारे चेरी जम्मू आणि काश्मीरहून मुंबईला नेली जाणार आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लेटेस्ट बाकीचे जे काही फर्स्ट इन या ठिकाणी गोष्टी घडलेल्या आहेत, फर्स्ट थिंग्स इन इंडिया, याच्यावरती आपण चर्चा करूया. भारतातील पहिली विस्टाडोम सफारी ट्रेन सेवा सुरू करण्यात आली उत्तर प्रदेशमध्ये. अरुणाचल प्रदेशमध्ये भारतातील पहिली भू औष्णिक उत्पादन विहीर खोदली गेली. भारतातील पहिले सोने वितळणारे एटीएमचे उद्घाटन करण्यात आलं हैदराबादमध्ये. सयानी दास ही नॉर्थ चॅनल ओलांडणारी पहिली भारतीय महिला ठरली. भारतातील पहिला प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड जारी करण्यात आला गाझियाबादमध्ये. जगातील पहिला ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये. भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ठरली दिल्लीची. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे या ठिकाणी भारतातील पहिलं राज्य ठरलं केरळ. आणि महाराष्ट्र हे त्रिभाषिक धोरण लागू करणारे देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे. पुढचा प्रश्न, फळे पिकवण्यासाठी F S S A I नियमांनुसार बंदी घातलेले कोणते केमिकल रसायन अनेकदा बेकायदेशीरपणे वापरले जात आहे? तर पर्याय क्रमांक बी कॅल्शियम कार्बाइड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अन्न सुरक्षा आणि मानके विक्रीवरील प्रतिबंध आणि निर्बंध नियम टू झिरो वन वनच्या अंतर्गत त्याचा वापर करण्यावरती बंदी आहे, सक्त मनाई आहे. निर्देशाचे उद्दिष्ट काय आहे? तर नैसर्गिकरित्या पिकलेल्या फळांची विक्री सुनिश्चित करणे आणि विषारी आणि कर्करोगजनक रसायनांच्या संपर्कापासून ग्राहकांना संरक्षण देणे हा याच्या मागचे मेन पर्पज आहे. याला या ठिकाणी बॅन आहे, कॅल्शियम कार्बाइड असं त्या रसायनाचं नाव आहे आणि F S S A I नियमानुसार त्याच्यावरती बंदी आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी जाहीर केलेल्या इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? तर पर्याय क्रमांक ए, इनोव्हेट टू ट्रान्सफॉर्म. काय? इनोव्हेट टू ट्रान्सफॉर्म अशी दोन हजार पंचवीसची थीम आहे इंडिया मोबाईल काँग्रेसची. कोणी जाहीर केलं? केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अल्जेरिया नावाचा देश ऑफिशियली अधिकृतपणे न्यू डेव्हलपमेंट बँकेचा कितवा सदस्य देश बनलेला आहे? पाचवा, सहावा, सातवा की नववा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.